नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आज 3 सप्टेंबर. शेतकरी नेते, युगपुरुष, द्रष्टे विचारवंत शरद जोशी यांची आज जयंती. शरद जोशी जर आज हयात असले असते तर 89 वर्षाचे असले असते. 2015मध्ये त्यांचं निधन झालं आणि वारंवार त्यांची जयंती असो किंवा 12 डिसेंबर ही त्यांची पुण्यतिथी असो, प्रत्येक वेळी त्यांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये जे जे मुद्दे उपस्थित केले होते त्या सगळ्याचं द्रष्टेपण लक्षात येतं, कारण की ते आजही काळावरती टिकलेले आहे. 1980ला शेतकरी चळवळीची स्थापना झाली. 1980 पासून तेव्हाची जी परिस्थिती होती, 1990च्या जागतिकीकरण पर्वातली जी परिस्थिती होती, 2010 नंतर माहिती आणि तंत्रज्ञानाचा जो स्फोट झाला त्याच्यानंतर जगाच्या पातळीवरती प्रचंड प्रमाणामध्ये सगळ्या तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये उलथापालथी होत गेल्या. ह्या सगळ्यावरती शरद जोशींचे विचार स्पष्टपणे टिकलेले दिसून येतात. उलट आजही, म्हणजे आत्ता मी तुमच्यासमोर हा Video ठेवतो आहे त्याच्या 2-4 दिवसापासून मराठवाडा आणि विदर्भामध्ये प्रचंड प्रमाणाच्या पावसाने शेतीचं नुकसान झालेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि हे जे आसमानी संकट आहे त्यावेळेस परत एकदा शरद जोशींची आठवण येते. म्हणजे शेतीची संकट आसमानी असो किंवा सुलतानी असो, प्रत्येक वेळी जे उपाय योजले जातात ते तात्पुरते असतात. ते म्हणजे उलट मूलभूत जी गोष्ट करायला पाहिजे, कॅन्सरची जिथं गाठ आहे तिथं ऑपरेशन केलं जात नाही आणि सर्दी खोकल्याच्या गोळ्या आपण देत बसतो, अशातला तो प्रकार आहे. आणि असे जेव्हा जेव्हा उपाय केले जातात तेव्हा तेव्हा शरद जोशींच्या विचारांची आठवण येते. शरद जोशींचं वेगळेपण काय आहे? बऱ्याच जणांना असं वाटतं, विशेषतः आमच्या अनालायझरचे ज्यांचा शेतीशी संबंध नाही असे जे काही सगळे दर्शक आहेत त्यांना असं वाटतं की हा शेतकरी संघटनेचा बिल्ला कशासाठी हा माणूस लावतो. फार जणांचा असा गैरसमज येतो. आज शरद जोशींच्या जयंतीच्या निमित्तानं दूर करण्याचा मी छोटासा प्रयत्न करतो की शरद जोशींनी शेतकऱ्यांसाठीचा विचार मांडला हे फक्त अर्ध सत्य आहे. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट काय असेल तर आज ह्या माणसाचं सगळ्यात मोठेपण काय होतं तर ह्या माणसाने स्वातंत्र्याचा विचार मांडला. शेतकऱ्यांच्या निमित्तानं, शेतकरी प्रश्नांच्या निमित्तानं एकूणच सगळ्याच मानवजातीच्या संदर्भातली जी मूलभूत गोष्ट आहे की त्याला तुम्ही स्वातंत्र्य दिलं पाहिजे. जेव्हा जेव्हा स्वातंत्र्याचा संकोच केला जातो कुठल्याही कारणानं, जेव्हा जेव्हा भिंती पाडल्या जातात, जेव्हा जेव्हा त्या भिंती उंच केल्या जातात, जेव्हा जेव्हा काही एक चौकट पक्की करून बाहेर पडणं मुश्किल होऊन बसतं, तेव्हा तेव्हा समस्या निर्माण होतात. हा द्रष्टा विचार फक्त शेतीपुरता नाही.
1990च्या जागतिकीकरण नंतरच्या जागतिकीकरण पर्वामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये खुलीकरण आलं त्या त्या क्षेत्रामध्ये झालेला विकास आपल्या नजरेसमोर आहे. 1990 पासून ते आता म्हणजे 34 वर्षांमध्ये अशी तुम्हाला कितीतरी क्षेत्र जगाच्या पातळीवरती आढळून येतील की ज्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये विकास झाला, त्याचा विस्तार झाला, वेगवेगळ्या कल्पना आल्या, तंत्रज्ञान आलं, एका देशातून दुसऱ्या देशात, दुसऱ्या देशातून ह्या देशात असं आदानप्रदान सुरू झालं आणि एक मोकळेपणा आलेला तुम्हाला आढळेल. आणि जिथे जिथे हे झालं नाही, शेतीसारखे ते ते सगळे क्षेत्र संकुचित राहिले, त्या त्या ठिकाणी समस्या राहिल्या, त्या त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, त्या त्या ठिकाणी अशी संकट आली की काय करावं हे कोणाला सुचत नाही. आज इतक्या मोठ्या प्रमाणात पिकं वाहून गेलेली आहेत आणि ह्या सगळ्यांना पीक विमा द्यायचा, ह्या सगळ्यांना मदत करायची म्हणली तर सरकारच्या तोंडाला फेस येईल. आणि मागणी काय केली जाते, तीच मागणी केली जाते. शरद जोशीचं वेगळेपण हे होतं, जसं पहिलं शरद जोशींनी मांडलेला विचार हा स्वातंत्र्याचा होता आणि हा विचार काही परदेशातून आयात केलेला नाही. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये शरद जोशी तर उलटा असं अभिमानानं म्हणायचे की मी हिंदू म्हणून जन्माला आलो म्हणून मी स्वातंत्र्याचा विचार मांडू शकतो, म्हणून मी काय लिबरल आहे, स्वतंत्रतावादी आहे, म्हणून मी सहिष्णू आहे, म्हणूनच मला ही गोष्ट जास्त ताकदीनं मांडता येते. अगदी पार चार्वाकापासूनचे आपल्याकडचे संदर्भ आहेत सगळे की अतिशय सुंदर पद्धतीनं आपल्याकडे हा स्वातंत्र्याचा विचार नुसता मांडला नाही, प्रत्यक्ष अंमलात आणलेला होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शरद जोशीचं जे वेगळेपणे त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं लक्षात घ्या, कधीही त्यांनी शेतकरी संघटना हे नाव असल्यामुळे तो गैरसमज होतो, पण शेतकऱ्यांपुरता मर्यादित विचार मांडला नाही. जी मागणी केली, बाकी सगळ्या चळवळी फक्त आपले जे सदस्य आहेत ज्यांच्यासाठी संघटना आहे त्यांच्यापुरताच अतिशय संकुचित स्वार्थी असा विचार करत होते. प्रसंगी देशद्रोही, देशघातकी, देश खड्ड्यात गेला तरी चालेल, आम्हाला वेतन आयोगाप्रमाणे पगार मिळाला पाहिजे, ही कर्मचारी संघटनांची मागणी राहिलेली आहे. कारखाना खड्ड्यात गेला तरी चालेल, कामगारांचं अशा पद्धतीचं वेतन वाढलं पाहिजे, अशी नतद्रष्ट अशी मागणी कामगार चळवळीने केली होती. अख्खीच्या अख्खी सूतगिरण्याची सगळं हे बंद पडलं, कारण की सूतगिरण्याच्या संपामुळे, गिरणी कामगारांमुळे. हे सगळं आपल्या समोर आहे. बँक एम्प्लॉई, बँकाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, बदल्यासाठी आमचे काय कसे सोयीस्कर हे असले पाहिजे, एवढं सगळं केल्याच्या नंतर सुद्धा ग्रामीण भागामध्ये बँकिंग पोहोचलेलं नव्हतं, जे आता नेट बँकिंगमुळे पोहोचू शकलं. तुम्ही ह्या सगळ्या संघटना घ्या, सगळे हे घ्या, ह्या सगळ्या संकुचित विचार करतात. उलट शेतकरी चळवळीनं टोकाला जाऊन इतकी स्पष्ट मांडणी केलेली होती की जर ऑस्ट्रेलियातली डाळ इथल्या ग्राहकासाठी स्वस्त म्हणून उपलब्ध असेल तर ती त्याला खरेदी करायचा हा अधिकार आहे, सरकारने ती डाळ आयात करावी, स्वस्त डाळ आमच्या ग्राहकांना द्यावी. आमच्या शेतकऱ्याची डाळ महाग असेल तर आम्ही शेतकऱ्याला सांगू की तू डाळ पिकू नको. इतकी टोकाची भूमिका कुठल्याही चळवळीने घेतलेली नव्हती, कारण की आम्ही ग्राहक हा राजा मानतो, सर्वसामान्य नागरिक हा पहिले मागतो, शेतकरी नंतर.
इतकी स्वतंत्रतावादी, इतकी चांगली, इतकी साकल्यानं विचार करणारी भूमिका कुठलीही संघटना घेत नाही. प्रत्येकजण आपल्या आपल्या स्वार्थापुरता विचार करतो, बाकीचं सगळं उरलेलं खड्ड्यात गेलं तरी चालेल. शेतकरी असा एकमेव आहे की जो आधी जगाच्या कल्याणाचा विचार करतो आणि म्हणून त्याची माती होत गेलेली असं आता खेदानं म्हणावं असं वाटतं. शरद जोशींची तिसरी जी अतिशय महत्त्वाचं जे योगदान आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आपल्याकडे विचारवंत जे होते ते पुस्तकी असायचे, चंदनी मनोऱ्यात बसून ते त्यांचं लिखाण करायचे, हस्तदंती मनोऱ्यामध्ये बसून, काचेच्या मनोऱ्यामध्ये बसून, एसीच्या हॉलमध्ये चर्चा परिसंवाद व्हायचे आणि प्रत्यक्ष सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचायचं नाही. हा एकच विचारवंत आहे स्वातंत्र्योत्तर भारतातला गेल्या शतकातला सगळ्यात मोठा, की जो मांडणी पण करत होता आणि त्याचं ऐकण्यासाठी समोर 5-5, 10-10 लाख जमा उपलब्ध असायचे, आणि तेही सर्वसामान्य साधे भोळे भाळे गावकरी, म्हणजे असं नाही की उच्च शिक्षित वगैरे. ज्या बाया बापड्या चांदवडच्या अधिवेशनाचं तर जागतिक पातळीवरती रेकॉर्ड आहे की 5 लाख बायका ग्रामीण स्त्रिया एका ठिकाणी गोळा झाल्या होत्या महिलांच्या प्रश्नावरती. हे शरद जोशीचं प्रचंड मोठं योगदान आहे की विचारवंत आहे, पण त्याच जोडीला तो कार्यकर्ता नेता पण आहे, तेव्हाच सर्वसामान्य लोकांना पण त्याची भाषा कळते. अन्यथा तो एखादा माणूस गेल्याच्या नंतर 5, 25, 50 वर्षानंतर कळतं की तो किती मोठा होता. हे शरद जोशीचं योगदान अतिशय महत्त्वाचं आहे. आज त्यांनी केलेली मांडणी प्रत्येक शेती प्रश्नाच्या बाबतीमध्ये जेव्हा खरी ठरताना बघते तेव्हा त्यांच्यातल्या द्रष्टेपणाची आपल्याला साक्ष मिळते. त्यांच्यावरची ही उसंतवाणी, तूच आहे खरा कुणब्याचा वाली, स्वातंत्र्याची दिली तूच दिशा. भीक नको हवे घामाचेच दाम, काहीच हराम नको आम्हा. काही नाहीच कामाची सूट सबसिडी, विकासाची शिडी चढायाला. बाजार तो मुक्त तंत्रज्ञान नवे, कुणब्याला हवे हेच आधी. कायद्यांचा आहे गळ्यालाच वेढा, तोच आधी काढा तातडीने. शेतीच्या मुक्तीची त्रिसूत्री ही सोपी, परी याला टोपी घालताती. कुणब्याच्या आहे खरी कल्याणाची त्रिसूत्री मुक्तीची कांत म्हणे, त्रिसूत्री मुक्तीची कांत म्हणे. बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आणि कृषी विरोधी कायद्यापासून मुक्ती, हे तीन त्रिसूत्री हे शरद जोशींनी दिलेली होती शेतकऱ्यांच्या मुक्तीची. ही फक्त शेतकऱ्याच्या मुक्तीची नाही, एकूणच समाजाच्या मुक्तीची ही त्रिसूत्री आहे. कारण की शेतकरी समाज सगळ्यात मोठ्या संख्येनं आहे. 60-65% आजही लोक शेतीवरती अवलंबून आहेत. जोपर्यंत ह्या शेतीच्या समस्या सुटणार नाहीत तोपर्यंत देशाच्या समस्या सुटू शकत नाहीत. जोपर्यंत शेतीच्या समस्या सुटणार नाहीत तोपर्यंत सर्वसामान्य नागरिक हा सुखी होऊ शकत नाही. जोपर्यंत शेतीच्या समस्या सुटणार नाहीत तोपर्यंत हा जो जगातला पहिला व्यवसाय आहे, मारून खाणारा माणूस पेरून खायला लागला आणि मानवी संस्कृतीची सुरुवात झाली. माणूस आणि निसर्ग यांनी एकत्र येऊन केलेला पहिला व्यवसाय म्हणजे शेती आहे. आणि जोपर्यंत ह्या शेतीला तुम्ही जोपर्यंत शेती चांगली होती तोपर्यंत विशेषतः भारतासारख्या देशाचा जागतिक व्यापारात 2/3 इतका प्रचंड मोठा हिस्सा होता, 1/3.
जुने जे संदर्भ आहेत, कारण की आपल्याकडे अप्रतिम असं कापड तयार व्हायचं, आपल्याकडे अप्रतिम असं नीळ आणि बाकीचे उत्पादनं होते, मसाल्याचे पदार्थ होते. तुमच्याकडची शेती सर्वोत्तम शेती आहे, पण आपण तंत्रज्ञानात मागं पडलो, नंतर बाजारपेठेचं स्वातंत्र्य हिरावलं गेलं आणि नंतर कायद्याचा फास गळ्याभोवती घातला गेला. त्याच्यामुळं हा शेतकरी जखडला गेला आणि त्याचे सगळे पाय बांधलेले आहेत, हात बांधलेले, त्याला पळ म्हणून सांगताय, तो पळू शकत नाही. आणि तुम्ही नंतर सांगता की बघा शेतकरी असाही आहे, पळत नाही, आम्हाला त्याला मदत करावी लागते आहे. असा तो शेतकरी आजही आत्महत्या करतो आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला शेतीच्या बाबतीतली तळमळ आहे ते शेतकरी नेते असो नसो, तुम्ही किती सामान्य असा, तुम्ही कोणीही असा, तुम्हाला जर देशाच्या हिताचं काही करायचं असेल तर तुम्हाला शेतकऱ्याच्या मुक्तीशिवाय, शेतीच्या मुक्तीशिवाय, त्याला स्वातंत्र्य दिल्याच्या शिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही. बाकी सगळे उपाय म्हणजे सर्दी खोकल्याच्या गोळ्या आहेत. कॅन्सरची जर गाठ काढायची असेल तर बाजारपेठेचं स्वातंत्र्य, तंत्रज्ञानाचं स्वातंत्र्य आणि शेतीविरोधी कायद्यापासून मुक्ती ह्याला दुसरा कुठलाही पर्याय नाही. शरद जोशीच्या जयंतीच्या दिवशी आपण प्रार्थना करूयात की ही त्रिसूत्री अंमलात येवो आणि शेतकऱ्याच्या मुक्तीची वाट मोकळी हो. धन्यवाद.